दरम्यान भाजपची सत्ता आली तर कोण होणार मुख्यमंत्री याची आता नव्यानं चर्चा सुरू झाली आहे. कारण भाजपच्या दिल्लीतल्या एका नेत्यानं मुख्यमंत्री पदाबद्दल एक मोठं वक्तव्य केलं आहे. त्यानुसार भाजप मुख्यमंत्री पदावर सरप्राईज देण्याच्या तयारीत आहे असं वाटतंय.
महायुतीची सत्ता आली तर कोण होणार मुख्यमंत्री याची नव्यानं चर्चा सुरू झाली आहे ती भाजपच्या दोन महत्त्वाच्या नेत्यांच्या वक्तव्यामुळे. हे दोन महत्त्वाचे नेते म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे. एकाच्या नेतृत्वात राज्यात निवडणुका लढवल्या जात आहेत तर दुसऱ्याचं दिल्लीतून राज्यावर विशेष लक्ष आहे. कौन बनेगा मुख्यमंत्री याची चर्चा सुरू असतानाच तावडेंनी त्यात ट्विस्ट आणलाय आणि सस्पेन्स अधिकच वाढवलाय. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत विनोद तावडे म्हणतायत, मुख्यमंत्री पदाबद्दलची चर्चा निवडणुकीनंतर करू, निकाल आल्यानंतर एकत्र बसून मुख्यमंत्री पदाबद्दल ठरवलं जाईल. ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री होईल किंवा बिहारनुसार सुद्धा समीकरण ठरवलं जाईल. बिहारमध्ये आमचे आमदार जास्त असतानाही नितीश कुमारांना मुख्यमंत्री करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री पदासाठी भाजपमध्ये ज्या नावाची चर्चा खूप आधी होते ते तसं होतच असं नाही. महाराष्ट्रात नवा चेहरा येईल किंवा एखादा चेहरा रिपीट सुद्धा होईल. राजस्थान आणि मध्य प्रदेशात केलेला प्रयोगही महाराष्ट्रात होऊ शकतो. सध्याच्या परिस्थितीत भाजपकडून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. तावडेंच्या या विधानाबद्दल फडणवीसांना विचारलं असता ते काय म्हणाले ते सुद्धा ऐका.
खासियत तो ऐसी नहीं है, लेकिन हाँ जरूर ये पिछले पांच सालों में हुआ है और इसलिए उसी के मद्देनजर लोग कहते हैं.
हम्म
लेकिन मेरा अपना मानना है, मेरा अपना आकलन है कि लोग इस बार डिसाइसिव मैंडेट देंगे
महायुति के लिए.
महायुति के लिए.
और आप बताने के लिए तैयार नहीं है कि कौन बनेंगे?
नहीं, मुझे ऑथराइजेशन ही नहीं है ना, I am not authorised to say that.
क्योंकि विनोद तावड़े जी ने कहा है कि हो सकता है कि कोई अननोन चेहरा आ सकता है मुख्यमंत्री बनने के लिए.
कि विनोद तावड़े जी राष्ट्रीय नेता है, विनोद तावड़े जी राष्ट्रीय महामंत्री है, वो दिल्ली में रहते हैं, दिल्ली की गलियारों की चीजें उनको मालूम होती है. मैं तो महाराष्ट्र का नेता हूं.
मुख्यमंत्री पदाबद्दल तावडेंच्या सरप्राईजचा अर्थ काय तेही पाहूयात. गेल्या वर्षी मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यात विधानसभा निवडणुका झाल्यानंतर भाजपनं मुख्यमंत्री पदासाठी धक्का तंत्राचा वापर केला होता. मध्य प्रदेशात निवडणुकीनंतर शिवराज सिंग चौहान हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार मानले जात होते, पण मोहन यादव यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. तर राजस्थानमध्ये वसुंधरा राजे या मुख्यमंत्री पदासाठी आमदारांची जमवाजमव करत असतानाच भजनलाल शर्मा यांच्याकडे मुख्यमंत्रीपद सोपवण्यात आलं.
विशेष म्हणजे दोन्ही राज्यात जातीय समीकरणं लक्षात घेऊन मुख्यमंत्री ठरवण्यात आले. दोन हजार वीसमध्ये बिहारमध्ये भाजपला चौऱ्याहत्तर जागा तर जेडीयूला त्रेचाळीस जागा मिळाल्या होत्या. पण नितीश कुमारांना दिलेला शब्द पाळत भाजपच्या जागा जास्त असूनही नितीश कुमार हे मुख्यमंत्री झाले.
दोन हजार एकोणीसला राज्याच्या विधानसभा निवडणुका देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात लढल्या गेल्या. बोरिवलीमधून विनोद तावडे यांचं तिकीट कापलं गेलं. त्यानंतर विनोद तावडे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस झाले. त्यामुळे दिल्लीत विनोद तावडे यांचं वजन वाढलं. विनोद तावडे मुख्यमंत्री पदाबाबत काय बोलतात याला आता अधिक महत्त्व प्राप्त झालंय. विनोद तावडेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये एक विधान केलं होतं, ते म्हणजे पत्रकारांना त्यांनी प्रतिप्रश्न केला होता की मी मुख्यमंत्री व्हावं असं तुम्हाला वाटत नाही का, अशा पद्धतीचा प्रतिसवाल विनोद तावडे यांनी केला होता.
शिंदेंच्या बंडानंतर एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करून भाजपनं त्यावेळी राज्यात धक्का दिला होता. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अमित शहांनी एकनाथ शिंदेंना त्यागाची आठवण करून दिली. त्यामुळे बिहारच्या मुख्यमंत्री पदाचा नियम महाराष्ट्रात भाजप लावेल का याबाबत साशंकता आहे. पण महायुतीची सत्ता येऊन भाजपचं पारडं जड राहिलं तर मात्र मुख्यमंत्री पदाबाबत काय सरप्राईज मिळणार याची उत्सुकता आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.